अतिशय सुंदर राजा आणि रैना सुरत
विसापूर मैदानात तीन नंबर गटात विजय गाडी. गाव कुठलं? विसापूरचा सागर. विसापूरचा सागर. आणि त्याच्या जोडीला
सलग चौथा गट तास क्रमांक तीन वर सुंदर ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरण अप्पा कालगाव साळगाव या गाडीचा एक नंबर आला आणि मालकाचं शाकीर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
गाव कुठलं? गाव कुठलं? कुठलं? अं, नाव काय आपल्या नंदीचं?
सुंदर अशी गाडी पळाली.
ट्रिपल थ्री गजा.
उजवीला पळाला.
गट नंबर चार विसापूर मैदानात गट विजेते गाडी आहे.
तालुका पाटोदा, जिल्हा दोन वर वावरे
अं, गाव कुठलं?
वावरे माळशिरस.
शाळगाव. शाळगावकरांचा रायना.
चार वरती खंडोबा अजय
आणि त्याच्या जोडीला कोण होता?
आणि पाच वरती
राजा. ड्रायव्हर कोण होत?
निकम वडूज. झेंडवाला मागं लागत तवाच बैलगाडी मालक गाड्या वळवतोय.
संभाजीनगरचा राजा. गट नंबर पाच मध्ये विजय झालेला आहे.
वळा क्रमांक पाच वळा आणि पाच मध्ये सुद्धा चार गाड्या आहेत. दोन ला किती आहेत, तीन ला माळशिरसकर आहेत, चार ला कैलोरकर आहेत आणि पाच ला वडूजकर आहेत.
अं, गाव कुठलं? तळेगाव. अं, गा गाडी ड्रायव्हर कोण होत?
चौकात हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र
शाकीर. अहो, शाकीर भाई आहेत आपले गाडी ड्रायव्हर.
क्षेत्रामध्ये
आता सुट्टी गाडी लागलेली आहे.
अतिशय सुंदर आणि रिया इनामदार ताटेवाडी दारकोडी.
मैदानात विजय गाडी आहे. गाव कुठलं?
गाडा क्रमांक एकशे सहा क्रमांक दोन आर्यन विजय जाधव संगम माऊली.
बुध. अं, नंदीचं नाव काय? तेजा.
पावती क्रमांक गाडा क्रमांक एकशे सहा क्रमांक
बुधकरांचा तेजा. आणि त्याच्या जोडीला गट नंबर पाच मध्ये विजय गाडी आहे. अं, गाव कुठलं?
क्रमांक दोनशे एकोणतीस.
अं, आपल्या नंदीचं नाव? दिवाण्या. आणि ड्रायव्हर कोण होतं? विठ्ठल नाना. तुमचा मोबाईल नंबर?
सत्तर चाळीस साठ तेवीस चौदा. पंचेचाळीस इंदोर सूर्याचवाडी. पावती क्रमांक पाचशे एकवीस. गाडा क्रमांक.